आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे मुंबईतून एका घोटाळ्याची. टोरेस कंपनीमधील घोटाळ्याप्रकरणी पोलिसांची अजूनही छापेमारी सुरूच आहे. गेले तीन दिवस छापेमारी सुरू असून मुंबईतील टोरेस कंपनीतील मुद्देमाल पोलीस आता ताब्यात घेत आहेत. परवा केलेल्या छापेमारीमध्ये पोलिसांना या कंपनीतनं मोठ्या प्रमाणात दागिने तसंच पाच कोटी रुपये देखील मिळाले होते, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर अजूनही या ठिकाणी पाहणी सुरूच आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
दादरच्या टोरेस कंपनीमध्ये गेले तीन दिवसापासून पंचनामे सुरू आहेत आणि आज आर्थिक गुन्हे शाखेच्या एका पथकाने हा जो काही मुद्देमाल आहे आतमधला तो बाहेर काढण्याचं काम सुरू केलं आहे. गेल्या तीन दिवसांपासून आतमध्ये पंचनामा सुरू आहे आणि कोट्यवधी रुपयांचा घोटाळा इथे उघडकीस आलेला आहे. मात्र हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर तीन दिवसांपासून सलग आतमध्ये पंचनामा सुरू होता आणि हा पंचनामा मध्ये जे काही मालमत्ता, जे काही मालमुद्दे सापडलेले आहेत ते सर्व आता आर्थिक गुन्हे शाखेकडून ताब्यात घेण्यात आलं आहे आणि एका बॉक्समध्ये सील पॅक करून हे सर्व जे मुद्देमाल आहे तो पोलिसांच्या व्हॅनमध्ये भरला जात आहे. तीन दिवसांपासून जे पंचनामे सुरू आहेत त्यामध्ये परवा पाच कोटींची रक्कम सापडली आणि या पाच कोटींची रक्कम सापडल्यानंतर आता आतमध्ये जे काही डायमंड्स असतील किंवा कॅश असतील, पेपर असतील ते सर्व काही पोलिसांकडून ताब्यात घेण्यात येत आहे आणि इथे पोलिसांची सुरक्षा देखील तैनात करण्यात आली आहे. कारण का हजारोचे जे गुंतवणूकदार आहेत ते इथे दैनंदिन येऊन आपले पैसे केव्हा मिळतील या अपेक्षेमध्ये आहे आणि ही अपेक्षा जी आहे ती जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हे सर्वजण इथे येत असतात. मात्र इथे सर्व जे पोलीस आहेत त्यांचे इथे टीम तैनात करण्यात आली आहे आणि आता पंचनामा अजूनही आतमध्ये सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.